हा माणूस जो आहे अनेक अनेक पुरस्कारांनी यांच्या पायाजवळ लोटंगण घेतलं पाहिजे होतं, असा आपल्या समाजातला एक दर्दी माणूस माननीय दोलतोडे सर प्राध्यापक आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी समाज कार्याला वाहून घेतलंय. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला कधी फोन करतात, खाली खुशाली विचारतात, काय कमी जास्त विचारतात आणि आर्थिक मदत ते करतात. या कार्यक्रमासाठी देखील त्यांनी तब्बल दहा हजार रुपयांची आर्थिक मदत केलेली आहे. माननीय दोलतोडे सरांचं देखील मी म्हटलं ना, अनेक पुरस्कार त्यांच्या पायाजवळ लोटांगण घेतलं पाहिजे त्या पुरस्कार, असं उत्तुंग व्यक्तिमत्व माननीय दोलतोडे सर. नाही, एक
ठाणेवाल्यांचे पैसे मिळत नाही, ठाणेवाल्यांचे पैसे मिळत नाही. हां,
येळकोट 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 येळकोट.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती यशवंतराव होळकरांचा.
अमोल, सोळा हजार रुपये ठाणे जिल्हा धनगर समाज वतीनं.
ऐतिहासिक काम करणाऱ्याला देखील समाज काय कमी करत नाही, कारण आपल्या समाजावर दानत देखील कुणाकडे नाही आहे बांधवांनो. पण काय आहे की विश्वास कोण कोणावरती ठेवत नव्हतं, मात्र हा विश्वास आहे विचारपीठाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण निर्माण केलेला आहे. ठाणे समाज बांधवांच्या वतीनं तब्बल सोळा हजार रुपयांची आर्थिक मदत या साहित्य संमेलनासाठी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. या सर्व समाज बांधवांची खरं तर हत्तीवरून मिरवणूक काढायला पाहिजे. अनेक पुरस्कारांचे ते धनी झालेले आहेत आज खऱ्या अर्थानं. त्यामुळे या समाज बांधवांना मी विनंती करतो की यांनी या ठिकाणी दहा हजार रुपये सोळा हजार रुपयांची जी मदत केलेली आहे ती त्यांनी आदरणीय जयसिंग तात्या शेंडगे या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष यांच्याकडे सुपूर्द करावे अशी मी त्यांना विनंती करतो. ठाण्यातील समाज बांधवांसाठी देखील जोरदार टाळ्या होऊ देत. अरे बाबा, ठीक ठीक आहे, ठीक आहे. आपल्या मी ज्या सांगली जिल्ह्यातला आहे कानतोडे सर, मी ज्या सांगली जिल्ह्यातला आहे त्या सांगली जिल्ह्यातल्या समाज बांधवांनी किती मोठा विश्वास टाकलेला आहे बघा. अगोदर पहिला चेक ज्या दिवशी महाराजा यशवंतराव होळकरांची जयंती होती त्या जयंती दिवशी माननीय पांडुरंग रुपनर साहेब नेहमी ज्यावेळेस मी महाराजा यशवंतराव होळकरांचा पोवाडा तयार केला दोन हजार अकराला, त्या म्हणजे गेल्या सात वर्षापूर्वी देखील त्यांनी पाच हजार रुपये माझ्या हातामध्ये बोलवून दिले होते. म्हणजे असं एक दानी आणि त्याचबरोबर वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व ज्यांच्या सलाम किती ठोकावे तेवढे थोडे आहेत, असे माननीय पांडुरंग रुपनर साहेब यांनी चार तारखेला चार डिसेंबरला पाच हजारांचा पहिला चेक दिला होता. त्यानंतर आता पुन्हा निवांत कोळेकर, माननीय विष्णू माने साहेब आणि सर्व सांगली शहरातल्या समाज बांधवांनी या ठिकाणी या साहित्य संमेलनासाठी तब्बल एकवीस हजार रुपये, मला वाटते उठून टाळ्या वाजवायला काहीच हरकत नाही, तब्बल एकवीस हजार रुपये आणि दोन हजार रुपयांचा चेक या ठिकाणी साहित्य संमेलनासाठी दिलेला आहे. त्यामुळे आम्ही तुमचे शतश आभारी आहोत. आणि सर, आपण जो या साहित्य संमेलनाच्या टीमवरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल आम्ही सर्वजण आपले आभारी आहोत.
पहिली I A S अधिकारी, पहिली I A S.
I S अधिकारी नयना चांदरकर बोलले आणि दोन दोन हजार.
आणि एक आनंदाची गोष्ट सांगतो, काल आपल्या परिसंवादामध्ये ज्या I S officer, आपल्या समाजातील पहिली महिला I S अधिकार अधिकारी नयनाताई गुंडे यांची मुलगी, त्यांचे वडील या ठिकाणी आलेले आहेत. बांधवांनो, या भाग्यवान पित्यासाठी सर्वांनी उभा राहून टाळ्या वाजवायला काहीच हरकत नाही. पहिली आपल्या समाजातील महिला I S अधिकारी, एका I S अधिकारीच्या असलेल्या एका म्हणजे माझे डोळे पाणावलेले आहेत की त्याने देखील या साहित्य संमेलनात खूप त्रास झाला असेल.
माझ्या सर्व समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या धनगर बांधवांनो, एखाद्या स्टेजवर एखाद्या पत्रकार किंवा वक्त्याच्या डोळ्यामध्ये जेव्हा पाणी येतं, त्यासाठी जी काही मेहनत घेतली असेल साहित्य संमेलन, सगळ्यांनी उभा राहून सन्माननीय अमोल पांढरे सरांचं आणि ज्यांनी ज्यांनी या टीममध्ये वाहून घेतलं त्या सर्वांचं मी हृदयापासून, मनापासून नाही हृदयापासून सर हार्दिक अभिनंदन करतो. आणि माझ्या सर्व समाज बांधवामार्फत अमोल सर सर तुमच्या टीमचं मनपूर्वक आभार मानतो. आमचं एवढं सगळ्यांच्या वतीनं मी सगळ्यांना विश्वासात घेऊन आश्वासन देतो सर, इथून पुढं आमचा सगळा समाज बांधव आपला तुमच्या पाठीमागे शंभर टक्के राहील अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
अमोल पालेकरांना, सॉरी, पांढरेंना समोर आणावं आणि या पूर्ण याचं जे अध्यक्ष आहेत सोनवणे साहेब त्यांच्या हस्ते इथे सन्मान करावा.
खरं म्हणजे गेली एक दोन महिने सातत्यानं आपल्या या साहित्य संमेलनासाठी मनापासून प्रयत्न करणारे अमोल पांढरे आणि डॉक्टर टकले हे खरं म्हणजे समाजाच्या दृष्टीनं, त्यांना पुढे नेण्याच्या दृष्टीनं जे काही आपण या ठिकाणी आयोजन केलंय त्याबद्दल आपण त्यांचं प्रचंड टाळ्याने हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया.
येळकोट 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 येळकोट.
छत्रपती यशवंतराव होळकरांचा, छत्रपती यशवंतराव होळकरांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा. येळकोट येळकोट.
अमोल दादा तुम आगे बढ़ो, अमोल दादा तुम आगे बढ़ो. एकट एकट. छत्रपती यशवंतराव होळकरांचा, छत्रपती यशवंतराव होळकरांचा.
नाव सांगा, नाव सांगा. आले आले सर, आले.
प्रत्येकाने एका बाजूला घ्या.
वर.
कार्यक्रम रनिंग काय कार्यक्रम आहे ते घ्या. सर्वांनी खाली बसून घ्यावं. अमोल पांढरे काय नाही, लिहून घ्या, लिहून घ्या आणि एकदा डिक्लेअर करा. लिहून घ्या. ए कसं आहे, हे नाही भावना व्यवस्था. ए जे खाली बसा, खाली बसा. कार्यक्रमाची आपण भावनिक फार लवकर होतो. भावनिक होऊन कार्यक्रम चालणार नाही. भावनिक हे आपल्या आत्म्यात ठेवून प्रत्येकाने आपलं जे साहित्य आहे, साहित्य आणि संमेलन या दोन गोष्टी नाही आहेत. संमेलन म्हणजे मिळणे आणि या साहित्याची जी माहिती आहे ती प्रत्येकाने याचा आनंद घ्यायचा आहे. या आनंदामध्ये ज्यांनी मेहनत घेतली असे अमोल पांढरे, हा समाजाचं प्रेम आणि तुम्ही लोकांनी दिलेली पावती, त्यामुळे भावना विवश होऊन सांगली साताऱ्याच्या लोकांनी दिलेले आशीर्वाद बघून त्याला त्याच्या भावना आवरल्या नाही. प्रत्येक माणसाचा आत्मा हा फार कोमल असतो आणि ते काम केल्यानंतर त्याची जर पावती मिळाली तर ती अजूनही त्याला एवढा आनंद देते की आनंदाचे अश्रू आहेत की माझा समाज माझा सन्मान करतो. हीच खरी तर जीवनाची खरी पावती असते. ती पावती आज आपल्या माणसातून मिळालेली आहे, ती मंत्रिपदापेक्षाही मोठी आहे. म्हणून अमोल पांढरेने जे काम केलं दोन महिने समाज एकत्र करण्याचं, काल एकांनी उदाहरणामध्ये सांगितलं होतं आळणर सरांनी की ते भूत पिवळं जमा करायला गेलं नाही, अजून ते काही आलं नाही, कारण पिवळे लोक सगळे जमा होत नाही. तरी ते आज त्या अमोलला वाटलं की पिवळे बरेच जमा झाले म्हणून त्याचे अश्रू वाहू लागले, म्हणून त्याच्या भूताची जी कल्पना आहे ती अस्तित्वात यायला लागली असं यावरून वाटतं. आणि पुन्हा एकदा अमोल पांढरेला मी या व्यासपीठाद्वारे आणि सर्व धनगर